सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आजचा व्हिडिओ आहे की आपण म्हणतो की भारत सरकार किंवा राज्य सरकार आपल्या बाळंतपणाच्या वेळेस आपल्याला काही मदत करत नाही किंवा इतर आजारांमध्ये आपल्याला मदत करत नाही. तर मी आज तुम्हाला एक गोष्ट म्हणजे दाखवणार आहे, सांगणार आहे की आमच्या शेजारच्याच एक ताई आहे, त्यांची नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे आणि त्यांनी म्हणजे सरकारी दवाखान्यात त्यांनी त्यांचं नाव नोंद केलेलं आणि आपल्या ज्या अंगणवाडीच्या सेविका असतात, आशा वर्कर असतात, त्यांच्याकडे सुद्धा आपलं नाव त्यांनी नोंद केलेलं. आणि आता परवा दिवशी त्यांची डिलिव्हरी झाली आणि त्यांना आपल्या राज्य सरकारकडून म्हणजे आपल्या अंगणवाडीच्या भगिनी किंवा सेविका ज्या आशा वर्कर वगैरे असतात त्यांच्याकडून म्हणजे त्यांना एक असं छान असं किट भेटलेलं आहे. तर मी आता तुम्हाला ते दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता, महिला व बाल विकास आयुक्तालय, एकात्मिक बाल विकास सेवा आयोजक, महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासन. हे त्यांना डिलिव्हरी झाल्यावर किट भेटलेलं आहे बाळांतनीला आणि बाळाला. तर आपण आज बघूया की यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी बाळ आणि बाळांतनीला भेटतात. आपण उघडूया. मी असं तुमच्या समोरच उघडते. तर आपण बघू शकता, हा बाळासाठी असा छान असा खुळखुळा दिलेला आहे. परत ही अशी मच्छरदाणी दिलेली आहे बाळासाठी आणि बाळासाठी असे कपडे पण दिलेले आहेत. छान कॉटनमध्ये असे छान कपडे आहेत, कपडा वगैरे छान आहे. परत हे बाळाला अंगावर टाकायला असा टॉवेल पण दिलेला आहे, खाली हातरायला किंवा अंगावर टाकायला असा छान असा मौसूद टॉवेल आहे बाळासाठी. हे पण याच्यावर या गादीवर असं हे झाकायला, बाळाने सुशी काही केलं असेल तर त्याच्यावर झाकायला सुद्धा दिलेला आहे. ही अशी छानशी गादी बघा, हे बघा, ही अशी छानशी गादी आहे. या गादीवर असं आपण ठेवू शकतो आणि हे बाळाला आपण झाकू पण शकतो. हा एक सेट आहे. आणि हे बाळासाठी बघा नेल कटर सुद्धा दिलेला आहे, बाळाची नखं कापायला नेल कटर दिले, थर्मामीटर पण दिलेला आहे बाळासाठी, ताप वगैरे आला तर आपण त्याचा मोजू शकतो. आणि इथे बघा, इथे बाळासाठी टोपी पण दिलेली आहे, माकड टोपी ती सुद्धा दिलेली आहे आणि पॅम्पर सुद्धा दिलेला आहे बाळासाठी. एवढ्या अशा खूप साऱ्या गोष्टी भारत सरकार किंवा राज्य सरकार आपल्या माता भगिनींना देतं, बाळ बाळातनीला देतं.
पण काय होतं, आपण या सेवेचा योग्य असा लाभ घेत नाही. तर माझी विनंती आहे की सर्वांनी असा लाभ घ्यावा. मी पण घेतलेला, मी पण नाव सरकारीमध्ये नोंद केलेलं. 5000 त्यावेळेस मला माझ्या पहिल्या मुलीच्या वेळेस भेटलेले. आपलं राज्य सरकार आणि केंद्र शासन हे सगळं आपल्यासाठी करतं, पण आपण त्याला लाभ घेत नाही. तर सर्वांनी प्लीज लाभ घ्यावा. आणि वस्तू पण खूप छान आहेत, क्वालिटीच्या आहेत, असं नाही की काही पण दिलं. वस्तू पण खूप छान आणि क्वालिटीच्या दिलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही सगळ्या वस्तू. आणि पॅकमध्ये आहे बरं का, असं नाही की काही पण दिले, पॅकमध्ये सगळं दिलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण ड्रेस पण खूप छान आहे, व्हाईट कलरचा आहे पण खूप छान आहे. पण ड्रेस पण दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान ड्रेस आहे बाळासाठी. एक दोन दोन ड्रेस आहे, दोन. आणि पण बाळासाठी म्हणजे असं अंगावर झाकायला वगैरे ते पण आहे. हे छोटे छोटे आपले हाताचे हातमोजे, पायमोजे पण दिलेले आहेत बाळासाठी. आणि कपडा बघा, कपडा किती मौसूद आहे. दोन टी शर्ट म्हणजे असे सँडो टाईप दिलेले आहेत. खूप छान आहे. आपण सर्व माता भगिनींनी ह्यांचा लाभ घ्यावा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.